तळोदा नगरपालिका निवडणूक प्रभाग रचनेवर शिवसेनेचा आक्षेप. दीपक गोसावी. तळोदा नगरपालिका निवडणुकीच्या प्रारूप प्रभाग रचनेवर शिवसेनेनं तीव्र आक्षेप घेतला आहे. ही प्रभाग रचना काही ठराविक लोकांच्या सोयीनुसार तयार केल्याचा आरोप शिवसेनेचे तालुका प्रमुख अनुप उदासी यांनी केला आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीत एकूण दहा प्रभागांमधून एकवीस नगरसेवक निवडले जाणार आहेत. वाढलेल्या लोकसंख्येमुळे सभागृहात दोन नगरसेवकांची वाढ होणार आहे. त्यामुळे प्रभाग दोन आणि तीन मध्ये प्रत्येकी एक सदस्य वाढला असून आता दोन्ही प्रभागांतून प्रत्येकी तीन सदस्य निवडून येतील. या प्रभाग रचनेत प्रभाग एक मध्ये कॉलेज रोडच्या पश्चिमेकडील भाग, प्रभाग दोन मध्ये पूर्वेकडील भाग आणि प्रभाग तीन मध्ये Shahada रोडवरील भागांचा समावेश आहे. तसेच प्रभाग चार मध्ये बसस्थानक परिसर, प्रभाग पाच मध्ये मेन रोड, प्रभाग सहा मध्ये प्रधान हट्टी, प्रभाग सात मध्ये मोठा माळीवाडा परिसर, प्रभाग आठ मध्ये मराठा चौक, प्रभाग नऊ मध्ये शनी गल्ली आणि प्रभाग दहा मध्ये टेंभारी हट्टीचा समावेश आहे. ही प्रभाग रचना काही ठराविक लोकांच्या सोयीसाठीच केली असल्याचा आरोप अनुप उदासी यांनी केला आहे. या प्रभाग रचनेवर येत्या दोन दिवसांत हरकती घेतल्या जाण्याची शक्यता असून त्यानंतरच हा वाद कोणत्या दिशेने जातो हे स्पष्ट होईल.
नमस्कार. आज राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार तळोदा नगरपालिकेचं प्रगा प्रभागाचं प्रारूप प्रसिद्ध करण्यात आलं. हे प्रारूप बघितलं असता एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की ही प्रभाग रचना काही लोकांच्या सोयीसाठी बनवण्यात आलेली आहे. याचं सर्वात महत्वाचं उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील ज्या पण नगरपालिका असतील त्या नगरपालिकेमध्ये जे प्रभाग असतात त्या प्रभागाच्या शेवटच्या प्रभागामध्ये हे तीन नगरसेवक त्या ठिकाणी उभे राहत असतात. परंतु तळोदा प्रभाग तळोदा नगरपालिकेची प्रभाग रचना आपण बघितल्यास आपल्याला प्रकर्षाने जाणवेल की प्रभाग क्रमांक दोन हा मधून तीन नगरसेवक निवडून येतील या पद्धतीचा त्यांनी प्रभाग बनवला आहे. असो, या गोष्टीची आम्ही फिकर करत नाही. शिवसैनिक हे लढणारे असतात, रडणारे नसतात. हा जो जसा मी प्रभाग बनवलेला असेल या सर्व प्रभागाचं प्रारूप बघून आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी एकत्र बसून विचारविनिमय करू. आम्हाला कोणत्या जागा लढवायच्या आहेत या संदर्भाची माहिती आमचे जे जिल्ह्याचे नेते आहेत त्यांना सांगू आणि त्यांच्या सूचनेनुसार ते जसे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही तळोदा नगरपालिकेची नगरपालिका आहे संपूर्ण ताकदीने लढूत आणि जिंकूत सुद्धा. जय हिंद, जय महाराष्ट्र.